Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. वागदरी अक्कलकोट तालुक्यातील वागदरी ग्रामपंचायततर्फे दीपावली पाडव्याच्या मुहूर्त साधून गावातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीविषयक साहित्य, ताडपत्री व फवारणी पंप वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सदन शेतकरी श्री परमेश्वर पर्व पालखी महोत्सवचे अध्यक्ष धुळप्पा मामा निंबाळे व माजी सरपंच रविकिरण वरनाळे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना देण्यात आले. जवळपास 40 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच श्रीकांत भैरामडगी, उपसरपंच लक्ष्मीबाई पोमाजी, विस्तार अधिकारी शंकर घुगरे, ग्रामसेवक राजकुमार कणमुसे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष इस्माईल नदाफ, ज्येष्ठ शेतकरी विठ्ठल कणमुसे, घाळया मठपती, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल ठोंबरे, शिवानंद घोळसगाव, शारदाबाई रोटे, राजकुमार हुगे, श्रीकांत इंगडे, हनीफ मुल्ला, परमेश्वर सावंत, शिवराज पोमाजी, वीरभद्र मंगाणे, रवी पोमाजी, पंकज सुतार, विकास नंजुडे, तंटामुक्ती अध्यक्ष शांतू कोठे, सह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीचे अभिनव उपक्रम घेतल्याने आभार व्यक्त करत शेती उपयोगी साहित्य भेट दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव सोनकवडे व शिवानंद गोंगाव सर यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.